मंदिरात दर्शनाला आलेल्या एक दोघांना उसळलेल्या आग्या माशांची भिरी घव घव करीत येताना दिसल्यावर लोकांनी हातातल्या पिशव्या वगैरे तिथेच टाकून आग्यो माशो उसळल्यो अशी बोंबाबोंब करीत गावाच्या दिशेने पळायला सुरुवात केली नि ते बचावले. डुक्कर नेणारे 7 केरळी त्यांना माशा डसायला लागल्यावर डुक्कर तिथेच टाकून सैरावैरा धावत सुटले. ते गैरमाहितगार असल्यामुळे गावच्या दिशेनं न जाता चढणीच्या दिशेने पळाले नि दमछाक होऊन नेमके माशांच्या हल्ल्यात गावले. या सगळ्या गदारोळात भिकूभाऊंनी शांत चित्ताने डोळे मिटून आवर्तनं सुरूच ठेवली. 2 तासांनी वारा थांबला आणि आग्या माशा शांत झाल्या. मध्यान्ही नंतर एकादशनी पुरी झाल्यावर नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे भिकूभाऊंनी वरण भात रांधून देवाला नैवेद्य दाखवून शांतपणे जेवण केलं. रांधपाची भांडी चोळून उपडी घातली. मग प्रसादाची नारळाची कवड आणि तीर्थाची वाटी घेऊन ते घराकडे गेले. दुसरे दिवशी मंदिराच्या मावळतकडच्या बाजूला खालच्या पडणात वाशाला बांधलेला डुक्कर आणि वरच्या पडणात दरडीच्या मुळाशी शिकारीला आलेल्या 7ही केरळ्यांचे माशांच्या डंखाचे काळे निळे व्रण उठून सुजलेले मुडदे गावले. धावडशीच्या मळ्यात दांडेकरांचं काटही दशक्रोशीत प्रख्यात आहे. मळ्याच्या दक्षिणेकडे विजयदुर्गच्या समुद्राकडून वर खारेपाटणच्या नदीच्या मुखापर्यंत गेलेल्या खाडीचा एक फाटा घोडेपोईच्या उगवत अंगाला धावडशीपर्यंत गेलेला आहे. मळ्यात शेती करण्यासाठी चिखलाचा बांध घालून त्याच्या एका अंगाला भरती सुकतीला उघडझाप होणारा दरवाजा बसवून मळ्याचा खाऱ्या पाझ्यापर्यंतचा भाग गोडा करून तिथे भात शेती करीत. मळ्याच्या गावदरीकडच्या बाजूला जवळजवळ 25 एकराचा भाग मळ्याच्या कडेपासून गावदरीकडे उंचावत गेलेला असल्यामुळे अगदी जोरगतीची भरती आली तरी त्या भागात खारे पाणी चढत नाही. त्या भागेला दांडेकरांचं काटं म्हणतात. धावडशीचे खोत दांडेकर हे जमीन जुमल्याने गब्बर होते. धावडशी अर्धी दांडेकरांची असं लोक म्हणत, ते काय उगाच नव्हे. दर्याचं नसतं जवळच्या अंतरात असल्यामुळे पावसाळी संततधार वृष्टी होऊन नदीला पूर यायचा. त्यावेळी भरतीच्या सम्याला खाडीच्या पाण्याला फूक पडली की पाण्याची पातळी वाढून बांधाच्या माथ्यापर्यंत पाणी चढायचं. काही वेळा तर निम्मे बांध पाण्याखाली जायचा नि बांधावरून वाहून वाहुटीचं पाणी मळ्यात तुंबायचं. त्यात भरीसभर म्हणजे धावडशीतले तीनही व्हाळ दुथडी भरून वाहायचे नि मळ्यात छातीभर पाणी तुंबायचं. संततधार पाऊस असेल तेव्हा पाण्याच्या माराने बांधाचा एखादा भाग कोसळला तर भसाभसा पाणी आत यायला लागायचं. नि फुटलेलं फाडं अति रुंदावण्यापूर्वी बुजवलं गेलं नाही तर बांधाला मोठा तडव जायचा. त्याला खाण पडली असं नि मग पाऊस काळ सरेपर्यंत मळा बुडायचा. अशा वेळी रुपयातले 4 पैसे उत्पन्नही हाती लागत नसे. धावडशीतल्या मळे शेतीतली आणखी एक अडचण म्हणजे मळ्यात ढोपरभर पाणी तुंबण्यापूर्वी म्हणजे आषाढ्या पौर्णिमेपूर्वी लावण्या उरकाव्या लागत. त्यासाठी अर्धा वैशाख सरल्यावर शेळ पेरून अवेलेल्या तरवा लावणी योग्य भातांची रोपं तयार ठेवावी लागत. कारण आषाढ्या पौर्णिमेनंतर कायम जोराचा पाऊस सुरू झाल्यावर अगदी दसऱ्यापर्यंत मळ्यात कायम ढोपरभर पाणी तुंबून राहत असे. मी अशा परिस्थितीत लावण्या करणं शक्यच होत नसे. भात कापणी म्हणजे भादवा संपायच्या आधीच अगदी गौरीचं मूळ संपल्यावर कधीही कमरभर पाण्यात वावरून फक्त भाताची केसर कापून आणली जात. गवत कापणी सरत्या अश्विनात केली जायची. जमेची बाजू ही होती की मिळणारं भाताचं उत्पन्न मात्र इतर गावाच्या तुलनेत 1.25 पटीने जादा असायचं. धावडशी आणि आजूबाजूच्या मेरवी, खाजनतड, तळेकोंड या गावांनीही शेतीची अवस्था थोड्याफार फरकाने अशीच होती. देवगड तालुक्यातल्या खाडीकाठच्या आणखीही काही गावांनी मळे शेती ही अशी बेभरवशी असल्यामुळे ब्रिटिशांच्या काळात त्यावेळच्या कोणी ब्रिटिश अधिकाऱ्याने जातीनिशी वस्तुस्थितीची छाननी करून बांध घालून मळे शेती करीत. अशा गावांना शेतसारा पूर्णपणे माफ केलेला होता. त्यामुळे इतर गावातले महाजन लोक सारा माफी केलेल्या गावांवर खार खात. पण त्यावेळी मामलेदार कुणी ना कुणी ब्रिटिश अंमलदारच असे. इंग्लिश अंमलदाराचे कान भरण्याएवढी सलगी स्थानिक माणसं करू धजावत नसत. तसेच क्वचित एखाद्या वजनदार स्थानिकाने तसा प्रयत्न केलाच तरी रुजू असलेला ब्रिटिश अधिकारी मूळ तरतुदीशी संबंधित कागदपत्रांचा सखोल अभ्यास केल्याशिवाय आणि जातीनिशी खातरजमा केल्याशिवाय रूढ असलेली तरतूद सहसा बदलू धजावत नसे. 18व्या शतकाच्या अखेरीस कुणी कुणी ऐतदेशीय व्यक्ती मामलेदार म्हणून यायला लागल्या. देवगडमध्ये असा देशी अंमलदार नोकरीत रुजू झाल्यावर सारा माफीच्या गावांवर जळफळणाऱ्या काही उचापती मंडळींनी त्यांचे कान भरून सारा माफी रद्द करायच्या खटपटी सुरू केल्या. हा मुलकी अधिकारी घमेंडखोर आणि अधिकाराचा माज चढलेल्यांपैकी होता.
त्याने मागचा पुढचा विचार न करता सारा माफीची सवलत रद्द करून 6 महिन्यात दस्ताची रक्कम भरण्याची नोटीस जारी केली. सारा माफी असलेल्या गावातल्या मंडळींनी पाटणकर वकिलांचा सल्ला घेतल्यावर त्यांनी वर्मी तोडगा सांगितला. साऱ्याची रक्कम भरणा केली नाही तर अंमलदार करून करून काय करणार? त्याने संबंधित मिळकतींचा लिलाव करून त्यातून साऱ्याची रक्कम भरणा करून घ्यायची कार्यवाही केली असती. अर्थात ग्रामस्थांनी एकजूट करून लिलावावर बहिष्कार टाकला असता तर लिलाव आपसुकच रद्द झाला असता. या पलीकडे अंमलदार फार काही करूच शकत नव्हता. सारा माफी मिळालेल्या गावांमधल्या लोकांनी एक दिलाने राहून लिलावावर बहिष्कार टाकायचा मार्ग पत्करला. धावडशीतल्या दांडेकरांच्या काट्यावर केळशीतल्या दादा महाजनांचा डोळा होता. त्याने तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये सावकारी करून व्याजपट्ट्याने रकमा देऊन गहाणवटेत मोठ्या मिळकती पैदा करून ठेवलेल्या होत्या. धावडशीतल्या लिलावाच्या दिवशी आतून पूर्ण माहिती काढून रक्कम बांधून तो हजर राहिला. कचेरी उघडली आणि अंमलदार साहेब आल्यावर लिलावाची कारवाई सुरू झाली. दांडेकर गावातला मोठा मिळकतदार असल्यामुळे सलामीलाच त्याच्या मिळकतीची पुकारणी झाल्यावर दादा महाजनने बोली केली. चढाओढीला कोणी प्रतिस्पर्धीच नसल्यामुळे दंडासह सारा एवढी रक्कम भरून घेऊन सरकारी निर्धारित दराप्रमाणे दांडेकरांचं काटं आणि घरभाटासह राहता चौसोपी वाडा एवढी मिळकत दादा महाजनांच्या पदरात पडली. अंमलदाराने मिळकतीचा कब्जा लिलाव घेणाऱ्या दादा महाजनला देण्याचे समन्स दांडेकरांच्या नावाने काढले. समन्स मिळाले नि दांडेकरांच्या घरातील सर्वे सर्वा दत्तूकाका मटकन खाली बसले. आग्या मधमाशांचे मोहळ फुटावे तद्वत गावभर वार्ता फुटल्यावर लोक वाड्यावर जमले. परक्या गावचा दादा महाजन भले केवढाही मोठा तालेवर असला तरी सगळा गाव त्याला विरोध करील अशी भाषा गाववाले करायला लागले.